अनंत टी दे रिफ्रेश हमी.
ओरोस ख्रिश्चनवाडी येथे आज मुसळधार पडलेल्या पावसामुळे वस्तीत पाणी घुसलं. महामार्ग रुंदीकरणानंतर सातत्याने या ठिकाणी पाणी भरण्याच्या घटना झालेल्या आहेत. मात्र महामार्ग प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. आज पाण्याचा कहर एवढा झाला की संपूर्ण ख्रिश्चनवाडी पाण्याखाली गेली. एवढंच नाही तर महामार्गावरही पाणी आलं होतं. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आमदार वैभव नाईक यांनी घटनास्थळी धाव घेतली. या एकूणच परिस्थितीचा आढावा घेतलाय कोकणसाद लाईव्हच्या संपादक दिव्यानी वरसकर यांनी. पाहूयात.
आई धुवून टाकली.
ओरोस
लोकांनी बंगलो कसं
ओरोसचा गेला, सगळाच गेला ऐता काय.
ह्याच्या बंगल्यात पाणी बघ.
होय होय, तेच म्हणतो. बिचारे काढतात रे. आता हे शिफ्टिंग.
घरात पाणी गेला मा.
गो या बघ, झोत बघ कसलो हा तो. मग या सगळ्या धरण सोडल्यानी रे भारतीय, धरण धरण ता धरण धरणाचं पाणी सोडल्यानी ना. ही नदीच आहे रे पुढे. ह्या जरा हे ब्लॉक करतो तो रस्तो थोड्या टायमात. पाऊस म्हणजे चालू. हो.
त्याला झाला मग. पूर्ण घरात पाणी गेला पूर्ण लोकांच्या. अजून या तासभर लागलो पाऊस तर काय खरा नाही रे. तेव्हा सुजित इलो नाही वाटता. सुजितच्या घरात जाता पाणी मरे. हो.
काय पाहून गेलो नाही, खोटं काय ते सांगू नका. कधी पाहिलात? कलेक्टर तुमचे कुठे फिरायला गेले? सर्कल आता आले. सगळी यंत्रणा तुमची बोगस आहे यंत्रणा. काय ते सकाळी आला म्हणून कधी आला तुम्ही सांगा की आता आलाय. वाजले किती बघा, 6:30 वाजले. माजपासून आम्ही आलेलो आपत्ती 4-4 तास आम्ही इथे आलो. 4 वाजता मी आलो आणि तुम्ही 7 वाजता येत आहे. तहसीलदार तुमचे 6 वाजता येत आहेत आणि 1 किलोमीटर सुद्धा तुमचा एरिया नाही. कलेक्टर तुमचे फिरायला गेलेत. सर्कल तुमचा तलाठी, किती तलाठी आहे तिथे? एक तलाठी इथे आला नाही होता मागासपासून. काय मदत करणार त्यांना आता? आली काय ह्याची NDRFची टीम तिथे झोपून ठेवली आहे तिथे. ती टीम इथे यायला नको सांगा बघूया. 50 घरात लोकांचे पाणी गेलेत, 50 कुटुंब रस्त्यावर. तुम्ही एकाची व्यवस्था केली नाही. गेली. अरे सर्कल तू कधी आलास? तू कधी आलास तर सांगते ना. किती वाजता आलास ते सांगते ना. आलो म्हणून. आणि हे आहे सांगता आता आलो म्हणून. खोटं काय ते सांगताय? NDRF सांगताय, हे उगाच आपले सगळे सांगताय आणि ते काय करत नाहीत. ते लोकांनी स्वतःहून स्वतःची व्यवस्था केली आहे. आता काय काय करणार ते लिहून द्या आम्हाला. काय काय करणार तुम्ही तिथे आणि कोण असणार ते सांगा. आम्ही थांबतो इथे. तिथे बोगस कुठलं तरी काहीतरी
ताबडतोब कामाला लावावे.
हा.
आता तयार करा पाहिजे.
टोटल किती आहे तेवढं सांगा.
ओरोसमधल्या ख्रिश्चनवाडीमध्ये दुपारी 1 वाजल्यानंतर पाणी भरायला सुरुवात झालेली होती आणि अक्षरशः आजूबाजूच्या सगळ्या घरांमध्ये पाणी गेलेलं होतं. आज संध्याकाळी उशिरापर्यंत इथे रेस्क्यू ऑपरेशन प्रशासनाच्या वतीने झालेलं नव्हतं आणि आमदार साहेब या संदर्भामध्ये प्रचंड संतप्त झालेले होते. आमदार साहेब, काय सांगाल या सगळ्या संदर्भात?
नाही नाही, खरं तर अनपेक्षितपणे या ख्रिश्चनवाडीमध्ये पाणी आलं आणि 1 वाजतापासून पाणी आलं आणि आम्ही जवळजवळ 4 वाजता इथल्या लोकांनी स्वतःहून ते रेस्क्यू ऑपरेशन केलं. आम्ही इथे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही 4 वाजता हजर झालो, परंतु प्रशासनाचा एकही माणूस संध्याकाळी 6 वाजेपर्यंत इथे नव्हता. आणि या ठिकाणी NDRF police, पावसाची ही सगळी स्कीम इथे 1 किलोमीटर यावर जिल्हा कार्यालय आहे. 1 किलोमीटर सुद्धा यायला त्यांना इतका वेळ लागतोय आणि त्यामुळे ही सगळी यंत्रणा बोगस आहे. यंत्रणेवर कुठलाही कोणाचा लक्ष राहिला नाही. कलेक्टर या जिल्ह्याच्या बाहेर रविवार असल्यामुळे ते जिल्ह्याच्या आपल्या कोल्हापूरच्या घरी गेले आहेत. अधिकारी तहसीलदार इथे 7 वाजता आले. कोणाचं इथे प्रशासनाचं आणि सत्ताधाऱ्यांचं इथे लक्ष नाही आणि सत्ताधाऱ्यांचं लक्ष नसल्यामुळे प्रशासन असं कामकाज करतंय. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण बघितलं असाल, हायवे बंद आहे. कुडाळमध्ये शेल्टीवाडीमध्ये पाणी घुसलंय, कुडामध्ये पाणी घुसलंय, इथे कसालमध्ये पाणी घुसलंय. हायवे आता एवढा मोठा हायवे, हजारो कोटी रुपये खर्च करून हायवे आज 3-3 तास बंद आहे. लोक आपले जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी जात आहेत आणि ह्या सगळ्याला प्रशासन जबाबदार आहे, सत्ताधारी जबाबदार आहे. प्रशासनाने या कारवाई केल्या, आम्ही त्या लक्ष ठेवून आहोत आणि कारवाई प्रशासनाच्या हलगर्जीपणावर कारवाई झाली पाहिजे. उद्या आता ताबडतोब त्यांचे सगळे पंचनामे करायला सांगितले, त्यांची राहण्याची व्यवस्था इथल्या लोकांनी केलेली आहे. आम्ही पण शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना सहकार्य करू.
साहेब, मगासपासून इथे पाणी भरलेलं आहे. खरं तर गेल्या काही वर्षामध्ये महामार्गाच्या पुनर्बांधणीनंतर पुन्हा एकदा इथे पाण्यामुळे महामार्ग बंद झाल्याची घटना ही कित्येक वर्षामध्ये पहिल्यांदा घडलेली आहे. तर या संदर्भामध्ये आपण काही प्रशासनाशी बातचीत केलेली आहे का?
नक्की मॅडम, नॅशनल हायवेचे जे लोक आहेत त्यांच्याबरोबर माझं बोलणं झालेलं आहे या विषयावरती. कदाचित त्यांनाही कल्पना नाही की अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी पडेल आणि एवढा फ्लो असू शकेल. त्यामुळे नॅशनल हायवे पूर्णपणे बंद नसला तरी एका बाजूने बंद पडलेले काही ठिकाणी आपण बघितलं किंवा आता ह्या जो भाग आहे ख्रिश्चनवाडी आहे तिथं पर्यायी वाहतूक किंवा वळण मार्गाने आपल्याला वाहतूक करावी लागलेली आहे. पण आता सद्यस्थितीमध्ये हायवे व्यवस्थित चालू झालेला आहे.
आणि आता जी ख्रिश्चनवाडीमध्ये आता संध्याकाळ होत आलेली आहे, रात्र थोड्याच वेळात म्हणजे काळोख पडेल, या सगळ्या ग्रामस्थांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, त्यांची काही पर्यायी व्यवस्था प्रशासनाने केलेली आहे का?
हो मॅडम, मराठी शाळा आणि डॉन बास्को जी शाळा आहे तिथं सोयी केलेली आहे. त्यामध्ये आपण ग्रामस्थांचीच मदत घेऊन त्यांना शिफ्ट करतोय. नंतर त्यांची जेवणाची वगैरे सोय आपण या ठिकाणी करणार आहोत.
धन्यवाद सर. एक मिनिट.
अनपेक्षितपणे खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडल्यामुळे आता आपण जे उभे आहे ते ओरोस ख्रिश्चनवाडी आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे पाणी साचलेलं आहे. प्रॉपर प्रवाह नसल्यामुळे पाणी पटकन निचरा होत नाही आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणावर घरं जी आहेत या घरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि संबंधित जे घरातली लोक आहेत ती टेम्पररी सोय आपण डॉन बास्को आणि मराठी शाळेमध्ये केलेली आहे. त्यात ग्रामस्थांची आपण मदत घेत आहोत. त्यांचं देखील यामध्ये चांगलं सहकार्य मिळत आहे.
आता आपण उभे आहोत ओरोसच्या ख्रिश्चनवाडीमध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसाचा प्रचंड मोठा असा जोर होता. मात्र ओरोसच्या ख्रिश्चनवाडीतल्या या सगळ्या ग्रामस्थांनी एक वेगळा थरार अनुभवलेला आहे. आज दुपारपासून इथे प्रचंड पाऊस झाला आणि त्या पावसामुळे या ख्रिश्चनवाडीतल्या आजूबाजूच्या ग्रामस्थांच्या घरामध्ये अक्षरशः पाणी गेलेलं आहे आणि सगळे ग्रामस्थ घराबाहेर आलेले आहेत, ते अक्षरशः रस्त्यावर आहेत. आताच प्रशासनाने त्यांची शाळेमध्ये सोय केलेली आहे. मात्र महामार्गाच्या ह्या रुंदीकरणानंतर जो प्रश्न सातत्याने भेडसावत होता त्याचा फटका, त्याची प्रचिती आज पुन्हा एकदा ओरोसवासियांना आलेली आहे. महामार्गाच्या दुतर्फा सगळीकडे पाणी साठलेलं आहे. आपण बघतोय आपल्या पाठी सुद्धा घरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि या घरातल्या सगळ्यांना बाहेर काढून सुरक्षित स्थळामध्ये आणण्यात आलेलं आहे. आता आपल्या बरोबर आहेत ओरोस ग्रामपंचायतीचे सदस्य मालवणकर. त्यांच्याकडून विचारून घेऊया की नक्की त्यांची मागणी काय होती इतक्या वर्षांची आणि आज जो काही प्रकार झालेला आहे त्याला ते कोणाला जबाबदार धरतील. मालवणकर साहेब, बघतोय आपण पाठी प्रचंड पाणी भरलेलं आहे, काय सांगाल, कारण ही सातत्याची परिस्थिती झालेली आहे ओरोसमध्ये.
आज सकाळपासूनच पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे सरकारच्या हे हायवेचं नूतनीकरण झालं, हायवेचं हे झालं, त्या जर नैसर्गिक प्रवाहाने जो पाणी पुरवठा होतो त्या पाणी पुरवठ्यात अडथळे निर्माण झाले, त्यामुळे त्या मोठ्या प्रमाणात पाणी साचले. हा सर्वस्व जबाबदार प्राधिकरणाला आम्ही पकडतो, हायवे प्राधिकरणाला. ह्या गोष्टीमुळे आज नाही म्हटलं तरी ख्रिश्चनवाडीतली ती 4-5 घरं जमीनदोस्त झालेली आहेत. बरेच लोक विस्थापित झाली. त्यामुळे ह्याला आम्ही सर्वस्वी जबाबदार प्राधिकरण हायवेला पकडतो आणि ह्या दृष्टीने आम्ही बरेच वेळा आवाज उठवला, पण त्याच्याकडे कोणीही लक्ष दिलं नाही आणि त्याची आज पुनरावृत्ती आज इथं दिसते आहे.
ओरोस ग्रामपंचायतीचे आणखीन एक सदस्य अमित भोगले हे देखील आपल्या बरोबर आहेत. अमितजी, आपण बघतोय पाण्याखाली हे सगळं हा जो काही परिसर आहे तो गेलेला आहे, घरं सुद्धा पाण्याखाली गेलेली आहेत. चक्क ग्रामपंचायत सदस्यांचं घर देखील पाण्याखाली, अर्ध पाण्याखाली गेलेलं आहे. सगळ्यांना बाहेर काढलेलं आहे. काय सांगाल ह्या एकूणच परिस्थितीच्या संदर्भात?
खरं तर हायवे प्राधिकरणने बऱ्याच हायवे ज्यावेळी नवीन हायवेचं काम चालू असताना बऱ्याच गोष्टी, पाण्याचा प्रवाह कुठून जातो, पाण्याचा प्रवाह कुठे आहे, ह्या गोष्टी त्यांनी त्याचा पूर्वी सगळं तपास करायला पाहिजे होता. त्या त्या तपास जर केला असता तर त्यांना डायव्हर्शन कुठे आहे, कुठे मोऱ्या घालाव्या लागतात, हे सगळं बघितलं असतं तर आज एवढा म्हणजे पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो झाला नसता. आता जवळजवळ 1 वाजल्यापासून पाणी आपल्याकडे चालू आहे आणि जवळजवळ वाडीत आपल्या ख्रिश्चनवाडी, ओरोस येथील ख्रिश्चनवाडीमध्ये जवळ 30-40 घरं ह्या पाण्याखाली गेलेली आहेत. जवळजवळ 10 एक घरं जमीनदोस्त झालेली आहेत आणि बऱ्याच लोकांचं मोठ्या प्रमाणात म्हणजे सामान असेल, वस्तू असेल, घरगुती काही वस्तू असतील, ते सगळ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि स्वतः आता थोड्या वेळापूर्वी आमदार वैभव नाईक या ठिकाणी येऊन गेले आहेत. त्यांनी काही म्हणजे जेवणाची व्यवस्था, राहण्यासाठी अंथरूण ह्याची व्यवस्था सर्व केलेली आहे. आणि बऱ्याच लोकांना आम्ही आता डॉन बॉस्को असेल, जुनी राजधानी हॉटेल असेल, थोड्या शाळा असतील, आम्ही ग्रामस्थ एकत्र मिळून आम्ही सुरुवातीला सगळ्या लोकांची सोय केलेली आहे. प्रशासन जेव्हा आमदारांचा फोन गेला त्यावेळी प्रशासनाची लोकं 3-4 तासानंतर आता आलेली आहेत आणि ते काय नाही काय करण्याचा प्रयत्न करतात.
या भागात राहणारे एक ग्रामस्थ फ्रान्सिस फर्नांडिस देखील आपल्या बरोबर आहेत. खरं तर त्यांच्यासाठी दुपारपासूनचा हा जो काही वेळ होता हा प्रचंड जिकिरीचा होता. अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये जीव मुठीत घेऊन हे सगळे लोक आपापल्या घरांमध्ये होते. जसजशी पाण्याची पातळी वाढत गेली तसतसं त्यांना त्यांचा जो काही धोका होता, त्यांच्या जीवाला जो काही धोका होता तो वाढत गेलेला होता. परंतु सुदैवाने हे सगळ्या जणांना रेस्क्यू करण्यात आलेलं आहे. फ्रान्सिसजी, तुमच्याही घरामध्ये पाणी गेलेलं होतं. काय परिस्थिती होती पाण्याची तुमच्या घरात?
मी फक्त या सर्व परिस्थिती डोळ्यांनी पाहून एकच माझा प्रश्न मी एक सांगू इच्छितो प्रशासनाला. मुख्यालयापासून काही मीटरच्या अंतरावर ही वाडी आहे. आपण आपत्कालीन परिस्थिती किंवा आपत्कालीन यंत्रणा आपल्याकडे सक्षम आहे, जी जेणेकरून जी सर्वकडे आपण त्याची प्रात्यक्षिकता दाखवत असतो. आणि तीच जर आपत्कालीन यंत्रणा इथून मुख्यालयापासून इथे मॅडम जर ती इथं येत नसेल तर याच्यासाठी मोठं दुर्दैव असं कोणतं नसेल. आज इथे कोणती जीवितहानी झालेली नाही, परमेश्वराला धन्यवाद देतो आपण. परंतु आज या लोकांच्या घरातील अन्नधान्य जरी त्या लोकांनी येऊन बाहेर काढलं असतं आणि सुस्थितीत ठेवलं असतं, मोठं परमेश्वर ह्याला प्रशासनाला आम्ही धन्यवाद दिले असते. मग आपत्कालीन व्यवस्था फक्त प्रात्यक्षिका दाखवण्यापुरतीच आहे का, हा एकच माझा सवाल आहे. म्हणजे आपत्कालीन जी यंत्रणा आहे ना, त्याने नेमका धडा घ्यावा यातनं. मुख्यालयापासून एक 200-300 मीटरवर हे होतंय आणि आपत्कालीन म्हणजे कशाला काय नुसतं प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रात्यक्षिकं दाखवावं की आम्ही असं करणार तसं करणार. हा एकच माझा म्हणजे रोखठोक सवाल आहे. Thank you.
आपण बघतोय ओरोस ख्रिश्चनवाडीमध्ये आज दुपारपासून जे काही पाणी भरलेलं आहे ते जर बघितलं तर अक्षरशः घरात बघितलं तर तळमजल्यावरच्या घरांमध्ये पाणी प्रचंड गेलेलं आहे. तिथल्या लोकांना बाहेर काढण्यामध्ये इथले ग्रामस्थ यशस्वी झालेले आहेत. आपण बघतोय गाड्या देखील घराच्या पोर्चमध्ये असलेल्या गाड्या देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत.
का दे तुझ्या त्याच्यामुळे.
ओरोसला ख्रिश्चनवाडी येथे आज सकाळपासून पावसामुळे जो काही कहर झालेला आहे तो आपण बघतोय. माझ्या पाठीमागे हा जो काही बंगला आहे तो बंगला अर्धा पाण्यामध्ये गेलेला आहे आणि त्या बंगल्याच्या वरती त्या बंगल्यातली जी माणसं आहेत ती वरती त्या गच्चीमध्ये त्यांच्या टेरेसमध्ये येऊन थांबलेली आहेत, गॅलरीमध्ये येऊन थांबलेली आहेत. खरं तर हीच परिस्थिती ओरोसच्या ख्रिश्चनवाडीतल्या ह्या प्रत्येक घरामध्ये आहे. आज दुपारनंतर जो काही पाऊस पडला आणि त्या पावसामुळे इथे जे काही घराघरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यामुळे इथलं जनजीवन, इथल्या ग्रामस्थांचं जीवन पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. सगळे ग्रामस्थ सुदैवाने त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र त्यांच्या घरामध्ये पाणी गेल्यामुळे त्यांची जी काही चीज वस्तू होती, त्यांचे जे काही ज्या काही वस्तू होत्या त्या सगळ्या पाण्याखाली गेलेल्या आपण बघू शकतोय. माझ्या पाठीमागे हे जर घर जर बघितलं तर निश्चितच हे सगळं पाणी तिथे साठलेलं आहे आणि हे असंच पाणी दुपारपासूनच हे असं पाणी इथे थांबलेलं होतं. आता थोडासा पाण्याचा जो जोर आहे तो थोडासा कमी झालेला आहे. आताच आमदार वैभव नाईक यांनी प्रशासनाचे जे अधिकारी आलेले होते त्यांनाही देखील या संदर्भामध्ये विचारणा केलेली आहे. एकूणच आजच्या ह्या पावसाच्या परिस्थितीवरती ओरोसच्या ख्रिश्चनवाडीमध्ये हे जे काही जनजीवन विस्कळीत झालेलं आहे त्याला नक्की जबाबदार कोण हा प्रश्न अधोरेखित राहतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.